आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563.
एकदा मी तुमच्याशी बोलून घेणार, परत तुमच्याकडे फिरणं शक्य होईल असं मला वाटत नाही, कारण जिल्हा तर सांभाळायचा आहे, नाशिक आहे, धुळा आहे, उद्या धुळ्याचं नॉमिनेशन करायचं आहे, तिथून जुन्नरला सभा करायची, तिथून खडकवासल्याची सभा करायची, परवा कोल्हापूरची सभा करायची, कोल्हापूरवरून लगेच मुंबईला जायचं, मुंबई परवा सगळ्या तिथं आता जे आहे परिस्थिती, त्या परिस्थितीमध्ये तिथे जबाबदाऱ्या माझ्यावर काही टाकण्यात आलेल्या आहेत. सगळीकडे जिथं बोलवणं आहे, चांगली डिमांड आहे आपल्याला, तसं काही समजू नका. आणि नगरला बी आपण गेलेलोच आहे, तिकडं नगरला गेलोय, तिथे आपण काम करतोय. गणेश जसा झाला ना, गणेश चांगला चालायला लागला, तसं दक्षिण नगर सुद्धा तिथली अर्थव्यवस्था चांगली चालवायच्या करता आम्ही जातोय आता तिकडं. आणि प्रचंड वातावरण आहे, प्रचंड वातावरण आहे, सगळं आहे काम आपण करतो आहोत, त्यामुळं फार येणं शक्य होणार आहे. पण तुम्ही काळजी एक घेतली पाहिजे की गाव आपलं आपलं सांभाळणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.